जी कंपनी आहे ती चीनची फोटॉन कंपनी आहे का? हां, ठीक आहे. तर याच कंपनीनं ज्यावेळी 2011ला मी भामचंद्र डोंगर राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित शासनाला करायला लावलं, त्यावेळी ह्या कंपनीच्या हरकती आहेत आणि सर्वांच्याच हरकती आहेत. खाजगी जेवढे गट होते त्यांच्या हरकती आहेत. सदर डोंगर ही तुकाराम महाराजांची प्राचीन ऐतिहासिक संस्कृती संपन्न आज साधक विद्यमान साधना करतात, परिक्रमा करतात या डोंगराची संपूर्ण पवित्र मानून, आणि पवित्र ही अखंड वास्तू एक महाराजांची विद्यमान आज आहे. शासनानं हजारो हेक्टर जमीन औद्योगिक विकासासाठी संपादित केली, पण संस्कृती रक्षणासाठी दोन्ही डोंगरांना सुद्धा दृष्ट लागलेली आहे शासनाची. त्यावेळी मी शासनाला सांगितलं की सदर दोन्ही डोंगर भंडारा भामचंद्र हे राज्य संरक्षित स्मारक मला पायथ्यापर्यंत पूर्ण सुरक्षित आरक्षित हवे आहे. त्या दृष्टीनं प्रचंड लढाई करून डाऊ केमिकल कंपनी वारकऱ्यांनी पेटवली, तुम्हाला ऐकून माहीत असेल इथली शिंदेगावची. आणि कंपनी पेटवल्यानंतर तो रोष होता तो एवढ्यासाठी होता की सदर भंडारा भामचंद्र डोंगर आमचा अस्तित्वातून पुसून जाईल, त्याची पर्यावरण नष्ट होईल या कंपन्यांच्यामुळं, त्यामुळं पायथ्यापर्यंत डोंगर संरक्षित करावा म्हणून 2011ला राज्य संरक्षित स्मारक घोषित केली. आता घोषित केल्यानंतर काही टेकड्या अशा राहिल्या की ज्या वन विभागाच्या रेंजपासून पुढे उतरता भाग सुद्धा भामचंद्राच्या टेकड्यांचा खाली राहिला गेला, पलीकडेही राहिला गेला, अलीकडेही राहिला गेलेला आहे. म्हणून 2011च्या अधिसूचनेनुसार जर घोषित झाला असता तर या 100 मीटरच्या रेंजमध्ये, म्हणजे संरक्षित स्मारकापासून 100 मीटरचं रेंज जे आहे त्या रेंजमध्ये ह्या टेकड्याही सुरक्षित राहिल्या असत्या. मला एक सांगा की संपूर्ण डोंगराच्या अशा ताली तोडल्या गेल्या, टेकड्या तोडल्या गेल्या, भविष्यात काय धोका घडला तर डोंगर ढासळू शकणार नाही? हे तुम्ही मला लिहून देऊ शकताय की भविष्यात काहीही ढासळणार नाही खडा सुद्धा एवढं तोडल्यानंतर, असं तुम्ही लिहून देऊ शकताय? कोणी देऊ शकत नाही, लक्षात घ्या. हा त्यातला मुख्य असा भाग आहे. म्हणून आम्ही अगोदर शासनाला सजग करून सांगत आहोत की या पायथ्यापर्यंत डोंगर सुरक्षित राहणं हे स्वाभाविक आहे. त्या डोंगराच्या संपूर्ण टेकड्या खाजगी तोडल्या अविभाज्य तर सौंदर्य नष्ट होणार नाही. आता समजा आपले हातपाय तोडले आणि मी म्हटलं तुम्ही काही मरणार नाही, हातपाय तोडले काय होईल? नाही नाही, त्याचं सौंदर्य माझ्या देहाचं नष्ट होणार नाही, तुमच्या देहाचं नष्ट होणार की नाही? तर डोंगर हे स्वाभाविक नैसर्गिक परमेश्वराने निर्माण केले, माणसाने निर्माण केले का? डोंगर तुम्ही निर्माण करू शकता का? तोडायला सोपा आहे. आज तुम्ही शेकडो हजारो मशिनरी लावल्या, डोंगर तोडायला खाली घ्यायला एक वर्ष सुद्धा पुरे भामचंद्र सपाट करायला. निर्माण करण्याची ताकद माणसामध्ये आहे का? ईश्वराने निर्माण केली आणि आम्ही त्यांचे दूत आहोत, आम्ही त्यांचे भक्त आहोत तुकाराम महाराजांचे. आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आम्ही वेळोवेळी शासनाला हे निवेदन दिलेले आहेत की जोपर्यंत प्राथमिक अधिसूचनेवरती कुठल्याही प्रकारचा निर्णय होत नाही तोपर्यंत कुणीही कामं केली जाऊ शकत नाही. म्हणजे MIDC असो, खाजगी मालकीतली जागा असो, पलीकडल्या उत्तर दिशेनं आम्ही सत्तेत आहे त्यांची सुद्धा कामं बंद पाडलेली आहेत, कारण ती बेकायदेशीर आहेत, निर्णय झालेला नाही म्हणून. आणि म्हणून हे सदरचं काम सुद्धा आत्ता चाललेलं आमच्या आणि शासनाच्या नियमावलीनुसार सुद्धा बेकायदेशीर चाललेला आहे. भले तुम्ही म्हणत असाल MIDCने घेतलेली आहे, MIDCला जो सुधारित प्रस्ताव दिला गेला पुरातत्व विभागानं, त्या पुरातत्व विभागानं आता काम चालू करा असा त्याचा अर्थ नाही. आम्ही सुधारित प्रस्ताव मंत्रालयात पाठवला, पण त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची सुनावणी झालेली नाही, निर्णय झालेला नाही. अशा अवस्थेत हे काम चालू आहे. त्यामुळे माझ्या दृष्टीनं आणि पुरातत्वाच्या नियमाप्रमाणे हे काम बेकायदेशीर आहे. हे आम्ही, तुम्ही इन्चार्ज आहात, तुम्ही तुमच्या साहेबांना सांगू शकता फोन करून. यानंतर नाही तर आम्हाला सरळ आता कोर्टात जावं लागेल. आम्ही वाट पाहत बसली 2011 ते 17 पर्यंत की काहीतरी शासनाच्यावरती निर्णय घेईल म्हणून आम्ही थोडी मवाळ भूमिका धारण केली. आता याच्यानंतर आम्हाला हे सगळं घेऊन जसंच्या तसं ह्या विध्वंस हायकोर्टात जाऊन आमची सौंदर्य प्रधान असणारी तपोभूमी तुकाराम महाराजांची कालोघात नष्ट होणार, लेण्यांना तडे जाणार, तुमचं ब्लॅस्टिंग भूस्फोट, हा पर्वत अखंड एक पाषाणमय आहे. इथं भूस्फोट ज्यावेळी तुम्ही धाड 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 करणार त्यावेळी अखंड डोंगराला हादरे बसणार, तिथं लेण्या आहेत हाकेच्या अंतरावरती, त्या लेण्या तळी जाऊ शकणार, महाराजांची मूर्ती आहे. हे नुकसान कोण भरून देणार हा आमचा प्रश्न आहे. आमचं लढाई जी आहे ती कुठल्या क्षुद्र माणसाबरोबर नाही, आमची लढाई शासनाबरोबर आहे. आणि शासनाचाच अविभाज्य भाग जर MIDC असेल तर तिने हे दखल घेणं, आमची संवेदना, आमची रेंज भावनेची हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुमच्या ह्या रेंज कुठेपर्यंत जाणार आहेत? पण भावनिक रेंज तुकाराम महाराजांची विश्वाच्या पाठीवरती आहे तो डोंगराप्रती. आज विश्वाचे साधक येऊन ध्यानस्थ बसतात का? वेडे आहेत म्हणून बसतात का? वेडे आहेत म्हणून बसतात काय डोंगरामध्ये येऊन? आम्हाला हे महाराष्ट्र शासनाला पटवून द्यायचं आहे की तुम्हाला ही भावनिक रेंज नसेल तर आमच्या भावनिक रेंजशी तुम्हाला टक्कर घ्यावी लागेल. उद्या भविष्यात काय होईल विध्वंस आम्ही करू. जशी दाऊ पेटवली तसं मंत्रालय पेटवू शकतो आम्ही, एवढी वारकऱ्यात ताकद, आम्ही निर्भय आहोत.
नक्की नक्की, 100%.
हा, आम्ही आमच्या धर्मसंस्थापनेसाठी, आम्ही अस्मितेसाठी आम्ही प्राण द्यायला तयार आहोत की तुकाराम महाराजांच्या ब्रिदाप्रमाणे मरू, भले तरी देऊ गांडेची लंगोटी, नाकाचे माती हनुकाठी.
हॅलो, येतोय, चाकणला येतो. घरी ये,
जर शासन ऐकत नसेल तर आम्ही पुढचा मार्ग आमचा हायकोर्टाचा असेल, नाहीतर आमचा वैयक्तिक क्रांतीचा असेल.
घरी ये घरी. हा, येतो येतो येतो.
पण हे तुम्ही गांभीर्यानं तुम्ही इन्चार्ज असाल तर तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना कळवा.
हां, फोन करतो. ओके.
महाराज प्रत्यक्ष आले होते, ज्याही डोंगराचे हे राज्यसंरक्षित स्मारक घोषित शासनाला लावलं ते madhusudan Patil महाराज आले होते. हा, नावासह त्यामध्ये मग आता झालं असेल.
नाही नाही, नक्की महाराज, मी तुम्हाला एक बरोबर आहे.
तर महत्वाचा हा प्रश्न आहे. आता पुढच्या स्तरावरती आम्हाला आम्ही काय निर्णय घ्यायचे ते घेतो.
नाही नाही, नक्की मी.
आणि दुसरी गोष्ट, शासनानं ज्यावेळी परिक्रमा मार्ग म्हणून सोडून दिलेला आहे, परिक्रमा मार्ग सुद्धा आता परिक्रमा मार्गापर्यंत तोडायला चाललेला आहे.
पांडा सेट करू, पांडा सेट.
या डोंगराची प्राचीन अस्तित्व परिक्रमा मार्ग सुद्धा ठेवलेला नाही. केवळ माझ्या जिथं मी मंदिर बांधलं हनुमंताचं, त्या मंदिरापर्यंतच परिक्रमा तेवढाच आहे फक्त. पुढे कुठे अखंड परिक्रमा आहे? उद्या आम्हाला वाटले दिंडी काढावी, या संपूर्ण अखंड डोंगराची खिंडीपर्यंत भामचंद्र अखंड डोंगर आहे, संपूर्ण डोंगराची दिंडी काढावी. दिंडी करण्यासाठी कुठं परिक्रमा आहे? तुमच्या कंपाऊंड तर आलं फॉरेस्टच्या त्याला तुम्ही ती तोडायला, त्या कंपाऊंडपर्यंत तोडायला सुरुवात केल्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे ही एक अविभाज्य उतरता भाग आहे, त्यातही कुठल्याही प्रकारची शासनाने दखल घेतली नाही. दुसरी गोष्ट, परिक्रमा मार्ग सुद्धा नाही. या सगळ्या बाबी अत्यंत आमच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत, जिव्हाळ्याच्या आहेत. त्याबद्दल आम्ही पुढची लढाई चालू ठेवू.